हा सगळा शिवसेनेचा प्रॉब्लेम जो आहे ना, हा uddhav thackeray या माणसाच्या अहंकारातून आलेला आहे. बाळासाहेबांनी कधी शिवसैनिकाला शिवबंधन बांधलं नव्हतं, त्याची गरजही नव्हती. ज्या तरुणाच्या अंगात 13-14 वर्षी मस्ती येते तो शिवसैनिक, ही त्यांनी मला सांगितलेली व्याख्या आहे. आणि त्याची मस्ती जिरवण्यासाठीचा कार्यक्रम फक्त माझ्या पक्षात आहे, धोंडे मारा, तो येणार माझ्याकडे. बाळासाहेबांच्या काळामध्ये शाखा भयंकर ॲक्टिव्ह होत्या, शिवसेना भवन दिवसभर ओस पडलेलं असतं. आज शिवसेना भवन गजबजलेलं असतं, सगळ्या शाखा ओस पडलेल्या असतात. काल परवा उद्धव ठाकरेंनी बूथ लेवलवर भाजपने बांधणी केली. तुमचा गटप्रमुख म्हणजे काय होता? तुमची कॉपी भाजपने केली आणि तुम्ही त्यांचं कौतुक करताय, तुमचे गटप्रमुख काय करताय? आज ते म्हणतात ना महाराष्ट्र हितासाठी, मग ते इतके दिवस महाराष्ट्र हित नको होतं का? दोघे एकत्र येणार याच्यासाठी लोक हळवे आहेत का? नाही आहेत हळवे, नाही आहेत हळवे. कोणीतरी लिहिलेल्या स्क्रिप्टवर सगळं नाटक चालू आहे. मुंबईत भाजप आणि एकनाथ शिंदेची शिवसेना एकत्र लढणार नाहीत, ते एकमेकाच्या विरुद्ध लढतील. आणि मग एकनाथला चांगला टेकू मिळावा म्हणून राज आणि एकनाथ यांचं साटलोटं जुळवून द्यायचं, हा अमित शहांचा प्लॅन असू शकतो.
या भागामध्ये आपण महाराष्ट्राबद्दल बोलतो आणि महाराष्ट्रामध्ये नुकतीच एक मुलाखत झाली आणि त्या मुलाखतीनंतर खूप काही गदारोळ आणि फक्त मीडियावर दोनच ठाकरेंची बोलबाली आहे आणि तेवढंच सगळं आहे अशा पद्धतीनं झालं. खरंच त्या मुलाखतीचा मतितार्थ तेवढाच आहे का?
पहिली गोष्ट म्हणजे हे दोघे एकत्र आले तर मोठा काय फरक पडणार आहे याचा विचार करायला पाहिजे. एकत्रित जेव्हा म्हणजे नारायण राणेपासून सगळी अख्खी शिवसेना होती तेव्हापासून आत्तापर्यंत सगळे तुम्ही आकडे काढून बघितले तर तुम्हाला असं दिसेल की शिवसेना ही कधीही 20% पुढे गेली नाही पर्सेंटेज मतामध्ये, 15-16पासून 20पर्यंत. त्यामुळे एकनाथ शिंदे, uddhav thackeray, raj Thackeray एकत्र आले तरी 21-22% पुढे जाणार नाहीत ना. त्यामुळे काय मोठा फरक पडणार आहे मला नाही समजत. आता हे किती दिवस आपण ऐकतोय, गेली 10-12 वर्ष ठाकरे बंधू एकत्र, ठाकरे बंधू एकत्र. अरे ते वेगळे का झाले याचा पहिला विचार करा ना, मग एकत्र येण्याचा विचार करता येतो. वेगळे का झाले? असं नाही लग्न करून मुलगी दिली आणि ती परत माहेरी आली असं नाही आहे. Raj Thackeray हा भांडून किंवा पटलं नाही म्हणून बाजूला झाला आहे, त्याने स्वतःचा पक्ष काढलाय, बरोबर. आता ते एकत्र येण्याचा जो काळ होता तो गेलेला आहे, परिस्थिती बदलली.
त्यावेळेला त्याची जी आपण समज 10 वर्षापूर्वी एक कुठे कॉलनी डेव्हलप होत होती, तिथे त्या फ्लॅटची किंमत काय 4 लाख रुपये होती, आज ती 12 लाखावर गेली ना. आज परत ते 4 लाख रुपये घेऊन मला तो दे त्या रेटने नाही देणार. तर आज जो वोटर त्या दोघांचा आहे तो तितका राहिलेला नाही. एक जनरेशन पुढे येते. आज इंदिरा गांधी नावाचं अपील केलं तर लोक ऐकणार नाही ना. इंदिरा गांधींना जाऊन आता 41 वर्ष झाली, नव्या पिढीला इंदिराजी माहिती नाही, 35शीत आलेल्या. तेव्हा ते घेऊन तुम्ही जाल तर उपयोग होत नाही.
मला प्रश्न असा विचारायचा आहे की 2012ला म्हणजे मला जेव्हा कळतं झालं तेव्हा मी ऐकलेलं बाळासाहेब ठाकरेंना आणि ते म्हटलेले की या चिमण्यांनो परत फिरा. 2012ची महानगरपालिकेची निवडणूक, आता महानगरपालिकेची निवडणूक साधारण म्हणतात की 25ला होईल, पण माझ्या कॅल्क्युलेशनप्रमाणे 2026 बरोबर 12 वर्षानंतर हीच गोष्ट परत होतीये की ठाकरे ठाकरे एकत्र या, दोन्ही ठाकरे. त्यांना खरंच मुंबई महानगरपालिका किंवा MMRDA region जो किंवा सुवर्ण त्रिकोण जो म्हटला जातो, मुंबई, नाशिक, पुणे, तर ह्याच्यामध्ये फरक पडणार आहे का?
मला नाही वाटत. याचं कारण असं आहे ना की त्यांना एक ठरवायला लागेल. आता मोदी किंवा शहा हे असे की त्यांच्याबद्दल कोणी कोणी काय काय अपशब्द वापरले, पण प्रॅक्टिकल व्यवहारामध्ये ते त्यांना बरोबर घेऊन वागवू शकतात. ते आपला अहंकार आडवा येऊ देत नाही. तो लवचिकपणा उद्धव ठाकरेंकडे आहे का हा प्रश्न आहे.
म्हणजे तुम्ही शिवसेनेला जवळून पाहिले म्हणून मी हा प्रश्न विचारतो.
हो, म्हणूनच सांगतो ना, सगळा शिवसेनेचा प्रॉब्लेम जो आहे ना, हा uddhav thackeray या माणसाच्या अहंकारातून आलेला आहे. तुम्ही विचार करा, तर 2005मध्ये नारायण राणे किंवा राज बाहेर पडले नसते तर हे उद्धवचे दोन पाय होते. उद्धवला चांगलं भाषण करता येत नाही, प्रशासन नारायण राणे चांगला चालू शकतात, Raj Thackeray चांगली दणक्यात भाषणं करू शकणार होता. आपल्याच दोन पायावर कुऱ्हाड कोणी मारून घेतली? उद्धव ठाकरेंनी घेतली ना. आणि जी काय ते म्हणतात सगळं त्यांच्या भोवती चांडाळ चौकडी वगैरे आहे, तर त्यांचंच तुम्ही ऐकणार असाल तर बाहेरच्या आता तुम्हाला झालं अरे एक नंबरचा मुख्यमंत्री हो, खुश आपण, असं नाही होऊन चालतं. बाळासाहेबांची गोष्ट वेगळी होती. मी तुम्हाला नावं, नाना मोने होते आमचे, तुमचं प्रताप थोरात, मी, अशा काही पत्रकारांना बाळासाहेब कधीतरी फोन करून बोलवायचे, 2-2 तास गप्पा चालायच्या, दुसरं काही नाही, गप्पा.
बर,
आणि आम्ही तिघे असे होतो की आमचं काम काहीच नाही, आम्हाला जे बोलायचं ते बोलायचं, पण बाहेर रस्त्यावर शिवसेनेबद्दल बाळासाहेबांबद्दल काय बोललं जातं हे आमच्याकडून त्यांना कळायचं. कामाचा माणूस असला की तो त्यांचे गोडवे गाणार ना.
त्याचं काम निघायचं आहे, आमचं काहीच काम नसायचं. त्यामुळे ते भान होतं बाळासाहेबांना की बेधडक बोलू शकणाऱ्यालाच बोलवा आणि गप्पा म्हणजे काय परिस्थिती काय, मस्त झालं. उद्धव ठाकरेंचं तसं नाही आहे, तोंड पूजे घेऊन बसलाय तुम्ही. आता आजच मी मगाशी बातमी ऐकली, तो काय तो सांगलीचा चंद्रहार पाटील, तो आता शिवबंधन तोडणार आणि कुठच्या तरी दुसऱ्या पक्षात जाणार. बाळासाहेबांनी कधी शिवसैनिकाला शिवबंधन बांधलं नव्हतं, त्याची गरजही नव्हती. ज्या तरुणाच्या अंगात 13-14 वर्षी मस्ती येते तो शिवसैनिक, ही त्यांनी मला सांगितलेली व्याख्या आहे. आणि त्याची मस्ती जिरवण्यासाठीचा कार्यक्रम फक्त माझ्या पक्षात आहे, धोंडे मारा, तो येणार माझ्याकडे. बाळासाहेबांच्या काळामध्ये शाखा भयंकर ॲक्टिव्ह होत्या. शिवसेना भवन दिवसभर ओस पडलेलं असतं. आज शिवसेना भवन गजबजलेलं असतं, सगळ्या शाखा ओस पडलेल्या. आणि शिवसेना सततच्या पराभवामध्ये टिकली याचं कारण असं की आपल्याला काहीतरी करायचं आहे असं वाटणारा जो तरुण वर्ग होता त्याच्या अंगातली जी ऊर्जा आहे ती चॅनलाइज करायचं. आता तुम्ही गणपती गणपती झाले की नवरात्र उत्सव, नवरात्र झाले की काय ते रक्तदान शिबिर, मग कुठच्या कबड्डी स्पर्धा, असं वर्षभर शिवसेनेच्या शाखांचे कार्यक्रम चालायचे. नगरसेवक चषकाच्या स्पर्धा, काय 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 करायचे ते. आणि त्यामुळे निवडणूक आली की माणसं गोळा करा प्रचाराला नव्हती शिवसेना. शिवसेना ही अशी होती. आता काल परवा उद्धव ठाकरेंनी काय ते बूथ लेवलवर भाजपने बांधणी केली. अरे मग तुमचा गटप्रमुख म्हणजे काय होता?
ते बोलले
तुमची कॉपी भाजपने केली आणि तुम्ही त्यांचं कौतुक करताय. तुमचे गटप्रमुख काय करताय? गटप्रमुख म्हणजे त्या बूथच्या म्हणजे 8-10 चाळींचा जो हे करायचा तो उपशाखा प्रमुख, त्याच्यावर शाखा प्रमुख, त्याच्यावर उपविभाग प्रमुख, असं ते रचना होती. तुम्ही ती मोडून टाकली, तुम्ही ती सेना भवन केंद्रित केली. ते नव्हतं, सेना भवन नाही. शिवसेनेच्या शाखा सकाळी 6 पासून रात्री 12पर्यंत चालायच्या. नवलकरांसारखा माणूस आमदार होता तरी 6 वाजता शाखेत असायचा. तो जी ती रचना होती ती उद्धवच्या काळात संपून संपली. आणि मी त्यातला एक मोठा फरक सांगतो. बांद्रा ईस्टचा जो मतदारसंघ आहे तिथे एकदा दंगलीनंतर सरपोतदार निवडून आले. अदरवाईज तिथे कलानगर असून देखील म्हणजे काय ते मातोश्री असूनसुद्धा ती जागा जिंकता येत नव्हती.
मातोश्री
ती शिवसेनेच्या पडत्या काळामध्ये बाळासाहेबांनी जिंकून दाखवली. बाळासाहेबांना साधा शाखा प्रमुख होता.
2005च्या त्या सुनामीमध्ये सगळा बेहरमपाडा आणि बुडाला होता. तर बाळासाहेबांनी आमच्या त्या एरियामध्ये इतकं झपाट्याने काम केलं, 200 ट्रक कचरा उचलला. तर त्या बेहरामपाड्यातली काही सुशिक्षित मुस्लिम मुलं येऊन त्याला भेटली, तुम्ही आमच्याकडे आमचा नगरसेवक फरारी आहे. तो पहिल्यांदा बाळासाहेब तिथे गेला, ते बघितलं, त्याने त्यांना रेशन कार्ड मिळवून दिले, त्याने त्यांना इलेक्ट्रिकचं कनेक्शन दिलं, त्याने त्यांना पाण्याच्या नळाचं कनेक्शन मिळवून दिलं. बरोबर आहे. 2009मध्ये तो आमदार झाला, बेहरामपाड्याच्या मतावर आमदार झाला. आणि त्यावेळेला शिवसेनेने सपाटून मार खाल्ला मुंबईत राज ठाकरेमुळे. त्यावेळेला बाळासाहेब निवडून आला, ही जागा नवी होती, कारण शाखा ॲक्टिव्ह होत्या, शाखा ॲक्टिव्ह होत्या. शिवसेना प्रमुखांना हा आलेला दिसतोय ह्याचा काय उपयोग नव्हता, तो तुझ्या एरियात शाखा चालव. त्यामुळे आज घडीला तो ते दोन भाऊ एकत्र आले तरी त्या भावना सगळ्या जुळतील असं नाही. तोच चंद्रमा नभात तिचं तूही कामिनी म्हणतात, तसं आहे ते.
मला फक्त एवढंच विचारायचं आहे, मी आजतापर्यंत म्हणजे शिवसेना हा पक्ष ॲक्च्युली क्युरियासिटी निर्माण करणार आहे, कारण की ज्या पद्धतीनं 1 मे 1960ची संयुक्त महाराष्ट्राची चळवळ असेल, त्याच्यानंतर मराठी विरुद्ध दक्षिण भारतीय असा सामनातनं तयार झालेली शिवसेना आणि आज जिथं उभारली आहे त्याचे तीन, म्हणजे ॲक्च्युली तीन म्हणावे का दोन हा प्रश्न आहे, पण तीन शकलं आणि त्यानंतर आज मराठी अस्मितेसाठी दोन भाऊ एकत्र येणं हे कितपत योग्य आहे? आज मराठी अस्मिता आहे का तशी टोकदार, ती जेव्हा ती होती तशी?
कुठच्याही नेत्यामुळे, पक्षामुळे, संघटनेमुळे अस्मिता नसते. अस्मिता असते, अस्मिता असते. ज्यावर राग धरलेली असते तरी फुंकरला की निखारा दिसायला लागतो.
मला
तर संयुक्त महाराष्ट्र स्थापन झाल्यानंतर समिती जी होती ती समिती वेगवेगळ्या पक्षांची एक गठबंधन किंवा आघाडी होती.
हां
ते आपसात भांडायला लागले आणि बाजूला झाले, पण त्यांच्या प्रचारासाठी मतदानासाठी बाहेर पडलेला जो कार्यकर्ता होता मराठी तरुण, तो कुठल्या पक्षाला बांधील नव्हता. त्यांनी एका व्यंगचित्रकाराला राजकारणी बनवलं आणि नेता बनवलं. तेव्हा शिवसेना हा एक कात टाकलेली संयुक्त महाराष्ट्र समिती होती.
हां बरोबर.
पण तेव्हाच्या समितीच्या नेत्यांना म्हणजे कम्युनिस्ट असेल, सोशलिस्ट असेल, त्यांना असं वाटलं की आपण जिंकलेलो, तुम्ही जिंकला नाहीत, अस्मिता जिंकली होती. ज्या वेळेला अस्मिता छोटी होते आणि raj uddhav किंवा एकनाथ शिंदे मोठे होतात ना, तिथे अस्मिता त्यांना सोडून जाते. ती जशी त्या कम्युनिस्ट सोशलिस्ट पक्षांना, रिपब्लिकन पक्षांना सोडून त्याच अस्मितेने एक नवी चळवळ निर्माण केली जिचं नाव लोकांनी शिवसेना. तसं उद्धव राज आणि हे अस्मिता नाही आहेत, ते विसरलेत की आपल्यापेक्षा अस्मिता मोठी आहे. आज ते म्हणतात ना महाराष्ट्र हितासाठी, मग ते इतके दिवस महाराष्ट्र हित नको होतं का?
की नाही मी मोठा आहे, त्याच्यासमोर काय ते ही छोटं आहे. म्हणजे यशवंतराव चव्हाण बोलले होते त्यावेळेला की महाराष्ट्रापेक्षा नेहरू मोठे आहेत आणि त्याचा एवढा राडा झाला होता प्रचंड. तसं ह्या लोकांना अस्मिता टिकून असते, ती दुसऱ्या रूपात बाहेर येते ना, ती मरत नाही कधी. तेव्हा दोन ठाकरे एकत्र येऊन काय होईल? गणिताच्या हे काय असतं लक्षात, गणितामध्ये जेव्हा तुम्ही बेरीज करताना तेव्हा वजाबाकी पण होत असते. म्हणजे आज ज्या कारणासाठी उद्धव ठाकरेंना मुस्लिमांनी मतं दिली असेल तर Raj Thackeray बरोबर आले, ती मुस्लिम मतं जातील तुमच्याकडून.
माझा पुढचा प्रश्न तोच होता, ज्या पद्धतीनं कोपप राष्ट्रवादी अजित पवार गट किंवा अजित पवारांची राष्ट्रवादी आणि भाजप एकत्र येणार नाहीत अशी जी वारंवार किंवा नंबर्स येतील कदाचित पण केमिस्ट्री जुळणार नाही, त्याच पद्धतीनं ती जुळवली गेली, त्याच्यावर काम केलं गेलं, भाजपकडनं केलं, अजित पवारांकडनं केलं आणि त्याचा रिझल्ट त्यांना दिसला. पण आता ठाकरे दोन्ही येणार असतील, कोटेड असतील तर ही केमिस्ट्री त्यांची जुळेल का खालचं? कारण की दोन्ही पक्ष केडर बेस आहेत, तर ही केमिस्ट्री जुळेल का?
नाही, केडर बेस त्याला म्हणतात जो पराभवानंतर देखील टिकून राहतो.
ओके.
ते केडर आता उद्धवकडे नाही आहे. आणि मी गेली 5 वर्ष सांगतो, मीडियाने, गोदी मीडिया तो सांगत होता उद्धवसाठी सहानुभूती आहे. रोज डोळ्यातून इतकं पाणी येतं की घरात नळच उघडत नाहीत लोक, इतका मीडियाच्या डोळ्यातून पाणी उतरत होतं. उद्धवसाठी सिंपती, उद्धवसाठी सिंपती. कुठे गेली ती सिंपती विधानसभेला? तेव्हा मुद्दा असा आहे की हे दोघे एकत्र येणार याच्यासाठी लोक हळवे आहेत का? नाही आहेत हळवे, नाही आहेत हळवे. याचं कारण तुम्हाला बाळासाहेबांचं मोठेपण मी कशात म्हणतो की ज्यांना विजय पचवता येत होता, पराजय पण पचवता येतो. यांना विजय पण पचवता येत नाही, पराजय पण पचवता येत नाही. आणि त्यामुळे मग तुमच्या मागे लोक उभे राहणार नाही. कशावरून उद्या तुम्ही पलटी मारणार नाही? कशावरून? म्हणजे एक एक काय तो निकाल लागेपर्यंत uddhav thackeray युतीमध्ये असतात आणि निकाल लागल्यानंतर म्हणतात नाही मी आता वेगळा आहे. बरोबर आहे. मग सामान्य माणूस मत बदलणार नाही का? असा फरक 4 महिन्यात काय झाला? अरे 4 तासात उद्धव ठाकरेत फरक पडतो, मग मतदारामध्ये नाही का पडणार? तसं त्यामुळे हे दोघे एकत्र येऊन फार काय होईल असं मला वाटत नाही. कारण ते विरुद्ध का बाजूला का झाले त्याच्याकडे बघा, दोघांचे अहंकार एकमेकाशी टक्कर झालेली आहे. कोणाला तरी एकाला खाली यावं लागेल ना.
नंबर 2 कोण?
हां, तिथे प्रॉब्लेम होतो. बरं, तो प्रॉब्लेम तिथेच आहे असं नाही ना. उदाहरणार्थ दादरमध्ये आज समजा शिवसेनेचा एक नगरसेवक आहे, त्याच्याविरुद्ध मनसेच्या कार्यकर्त्यांनी तयारी केलेली आहे, तो काय करेल मग?
तुम्ही सगळं वर ठरवाल, मी काय करू सांगा ना मला. मी 4-5 वर्ष तयारी केली ना, तर तोही भाग बघावा लागतो. नुसतं बेरीज केली, कागदावर बेरीज करून किती ना, मी तुम्हाला रोज एक 10 चेक फाडून देतो, बँकेत बॅलन्स नसेल तर त्या चेकचा काय उपयोग आहे का? तर मीडियामधले हे चर्चा चालू आहेत ना, ह्याला चेक, त्याला 5 लाखाचा चेक द्यायचा, 12 लाखाचा चेक दे, कॅश होणार आहे का तो? कधीतरी माझ्या खात्यात खूप पैसे होते ही तुमची आठवण आहे, पण आज वस्तुस्थिती काय? त्यामुळे चेक जे फाडले जात आहेत विश्लेषणातून ते चेक कॅश होणारे नाही आहेत.
मला फक्त एवढंच विचारायचं आहे त्या मुलाखतीतल्या संदर्भातून की त्या प्रश्नाच्या पुढच्या प्रश्नामध्ये महेश मांजरेकर
नाही, आता ते मला जे कळलेलं आहे ते असं की ती मुलाखत पब्लिश झाली त्याच्या 15 दिवस आधी घेतली गेली होती.
बर.
आणि ती एकनाथचं स्नेहभोजनाच्या 3 दिवसांनी दाखवली गेली. मध्ये स्नेहभोजन झालं ना, ते जर तसं राजच्या मनात असतं तर मग स्नेहभोजन कशाला झालं? मग इथे एक गोष्ट लक्षात येते, कोणीतरी लिहिलेल्या स्क्रिप्टवर सगळं नाटक चालू आहे. आता स्क्रिप्टकडे बारकाईने बघा की काही महिन्यापूर्वी, एक 1.5-2 महिन्यापूर्वी देवेंद्र फडणवीस अचानक राज ठाकरेंच्या घरी गेले, स्नेहभोजन काय म्हणाल ते असेल.
सदिच्छा भेट,
त्याच्यानंतर एकनाथ शिंदे वगैरे दिल्लीत होते, अमित शहांची भेट झाली होती.
अमित शहांना भेटले.
हां, मग परत रायगडावर त्यांची भेट झाली, मग हे इकडे गेले. हे सगळं कोणतरी ठरवून करून घेतोय का, हे पण बघितलं पाहिजे ना. त्यामुळे मला जे दिसतंय ते असं दिसतंय की महापालिकेच्या निवडणुकांमध्ये मुंबईत भाजप आणि एकनाथ शिंदेची शिवसेना एकत्र लढणार नाहीत, ते एकमेकाच्या विरुद्ध लढतील.
नाही. बर.
आणि मग एकनाथला चांगला टेकू मिळावा म्हणून राज आणि एकनाथ यांचं साटलोटं जुळवून द्यायचं.
बर.
हा अमित शहांचा प्लॅन असू शकतो. मी जेवढं ह्या लोकांच्या राजकारणाचे डावपेच बघतो, अभ्यासतो. आता एकनाथ शिंदे, एकनाथ Raj Thackeray एका बाजूला, त्यांच्याविरुद्ध भाजप, अशी मुंबई महापालिकेत निवडणूक झाली तर काय होईल? सत्तेत एकत्र बसलेले शिवसेना आणि भाजप गेल्या महापालिकेला एकमेकाविरुद्ध लढले, 84-82. मधल्यामध्ये मारला कोण गेला? काँग्रेस पक्ष. तो एकदम 60-70वरून 27-30वर आला. आता Raj Thackeray, एकनाथ शिंदे आणि तुमचं भाजप यांच्यात मोठी लढत झाली तर मधल्यामध्ये उबाठाचा बोऱ्या वाचतो ना, उबाठाची काँग्रेस होती. तर हा गेम प्लॅन असू शकतो.
कारण Raj Thackeray सोबत नसला की सगळी अमराठी मतं आपोआप जी आहेत ती भाजपची भाजपला मिळणार, पण उरलेली अमराठी मतं आहेत ज्यांना Raj Thackeray आवडत नाही ती मतं आपोआप भाजपकडे येतात. आला फरक लक्षात? तेव्हा हे सगळं तिथून का तिथून का हे सगळं विचारात घेऊन मग त्याचा अभ्यास करावा लागतो.